SQAAF S Q A A F शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा, School Quality Assessment and Assurance Federation. नवीन शैक्षणिक धोरणातील या नवीन बाबी शिकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एन ई पी दोन हजार वीस यामध्ये शालेय गुणवत्ता मूल्यांकन परिच्छेद क्रमांक आठ पॉईंट एकमध्ये नमूद केले आहे की शैक्षणिक निष्पत्तींमध्ये सातत्याने सुधारणा करणे या नियमांद्वारे शिक्षक, मुख्याध्यापक व विद्यार्थ्यांचे मनोबल खच्चीकरण होऊ न देता त्यांच्यातील सर्जनशीलता टिकून राष्ट्राची विविधांगी एकात्मतेला तडा न जाता पारदर्शक पद्धतीने मूल्यांकन व्हावे, यातून शालेय निष्पत्तींचा उच्चतम स्तर गाठला जावा यासाठी सर्वसमावेशक मूल्यांकन प्रणाली असावी, ज्यामध्ये शालेय मूल्यांकन व्यवस्था ही उद्दिष्ट आणि विकासात्मक विचारांसोबत जबाबदारीची जाणीव अपेक्षित आहे. अशा प्रकारची उद्दिष्ट ठेवून एक नवीन मूल्यांकन प्रणाली विकसित करण्याचं शासनाचं धोरण होतं.
महाराष्ट्र शासनाने पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी एक जी आर काढून त्यामध्ये स्कॉपच्या अंमलबजावणी संदर्भात विविध माहिती व स्कॉपची अंमलबजावणी कशी केली केली जावी या संदर्भात परिपत्रक जारी केले. यामध्ये शाळांची क्षमता तीन वर्षामध्ये कशी बदलली जाईल याकडे विशेषपणे लक्ष वेधले गेले. त्यामध्ये दोनशे नव्वद टास्क निश्चित करण्यात आले होते. त्यानंतर याची जबाबदारी महाराष्ट्र शासनाने आपल्या एस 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 ए शाळा मानक प्राधिकरण, राज्य शाळा मानक प्राधिकरण या संस्थेला देण्यात आली व त्यांनी त्याची अंमलबजावणी संदर्भात पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी एक नवीन शासन निर्णय जारी करून त्याची माहिती वरीलप्रमाणे आपणास देण्यात आली व त्यामध्ये अनेक बाबी सुनिश्चित केल्या. त्यानंतर पुन्हा एकदा एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ॲक्रेडिटेशनऐवजी असेसमेंट हा शब्दप्रयोग यामध्ये घेण्यात आला आणि याचं नाव झालं School Quality Assessment and Assurance Framework. त्यामध्ये शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा स्कॉप याची आपल्याला माहिती पाहायला मिळते. यामध्ये शाळांचं मूल्यांकन करून त्यामध्ये गुणवत्ता, भौतिक व इतर अनेक बाबींचं मूल्यांकन या ठिकाणी केलं जातं. या तासिकेमधून आपल्याला शालेय गुणवत्ता मूल्यांकन आराखडा समजून घेता येतो. आराखड्याची मार्गदर्शक तत्त्वे, त्याचप्रमाणे मूल्यांकन आराखडा वापरताना लक्षात ठेवायच्या बाबी, अहवालाचा उद्देश, मार्गदर्शक तत्त्वे, त्याचप्रमाणे स्कॉपची संरचना आपल्याला समजून घेता येते.
कामगिरी निर्देशकांचे जे चार स्तर आहेत ते समजून घेता येतात. त्याप्रमाणे स्कॉपमधून एकूण भारांश व गुणांकन आपल्याला समजून घेता येते आणि एस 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 ए राज्य मानक प्राधिकरण व स्कॉप हे शासन निर्णय आपल्याला समजून घेता येतात. यामधून शासनाने असे ध्येय ठेवले आहे की आतापर्यंत शाळा मूल्यांकनासाठी शाळा सिद्धीसारख्या अनेक योजना शासनामार्फत राबवल्या होत्या, पण त्यामध्ये अंमलबजावणीमध्ये अनेक अडचणी येत होत्या. एकसंघपणे ते अंमलबजावणी होत नव्हती. सर्व शाळांचं मूल्यांकन एकाच क्रायटेरियामध्ये, एकाच निकषांमध्ये करणे अवघड जात असल्यामुळे शासनाच्या विचारांनुसार, तज्ज्ञांच्या विचारांनुसार की ही स्कॉपची संरचना राज्य सरकारने व राष्ट्रीय आपल्या शैक्षणिक धोरणानुसार निश्चित केली आहे. यामध्ये एन सी आर टी ही जी राष्ट्रीय संस्था आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली एस सी आर टी ही आपली राज्य सरकारची संस्था कार्यरत करत आहे व एन सी आर टी मार्गदर्शन करत आहे. मग यामध्ये आपणाला अनेक बाबी पाहावयास मिळतात. त्यामध्ये हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस आणि शालेय गुणवत्ता मूल्यांकन यामध्ये परिच्छेद क्रमांक आठ पॉईंट एकमध्ये दिलेले आहे की शालेय अध्ययन निष्पत्तीमध्ये सातत्याने सुधारणा करण्यात यावी. त्यामध्ये एकूण टास्क दोनशे सत्त्याण्णव आहेत आणि टास्क क्रमांक दोनशे पंधरा यामध्ये गुणवत्तेचे मूल्यांकन व शालेय गुणवत्ता मूल्यांकन आराखडा हा आपल्याला दिलेला आहे. यामध्ये आपण पाहू शकतो की शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा, school quality assessment and assurance framework ही जी संकल्पना आहे यामध्ये विविध अध्ययन निष्पत्ती ज्यामध्ये शिक्षक, मुख्याध्यापक व शाळेचे जे समभाग आहेत त्यामध्ये शाळा व्यवस्थापन समिती असेल, शाळा मूल्यांकन समिती असेल व शालेय पालक, विद्यार्थी परिसर यांच्यावर कोणताही दबाव न येता ही मूल्यांकन करण्याचा जो आराखडा आहे तो शासनाने निश्चित केलेला आहे. यामध्ये याची अंमलबजावणी तीन चार स्तरांतून होत असल्यामुळे पारदर्शकपणा येण्याचा जास्त खात्री शासनामार्फत देण्यात आलेली आहे.
मग हा शालेय गुणवत्ता मूल्यांकन आराखडा करताना कोणकोणती मार्गदर्शक तत्त्वे वापरली तर ती अशी आहेत. वास्तववादी व अंमलात आणता येण्यासारखी मानक विधाने, म्हणजे जी ज्या बाबी वास्तववादी आहेत व प्रयत्न केल्यावर अंमलात आणता येईल अशीच मानक विधाने घेतली जावी. विद्यार्थी हा मूल्यांकन आराखड्याच्या केंद्रस्थानी आहे. आपल्या संपूर्ण शैक्षणिक धोरणाच्या केंद्रस्थानी हा विद्यार्थीच आहे आणि याही ठिकाणी तेच दिसून येते. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भर, यामध्ये बोधात्मक, क्रियात्मक, त्याचप्रमाणे गुणात्मक व मानसिक विकास अपेक्षित आहे व एन ई पी दोन हजार वीसमधील मार्गदर्शक शिफारशी यामध्ये तत्त्वे म्हणून स्वीकारल्या आहेत. मग गुणवत्ता मूल्यांकन आराखडा वापरताना लक्षात ठेवायच्या बाबी यामध्ये काय करावे तर शालेय मूल्यांकन करत असताना शाळेच्या सर्व भागधारकांसोबत सुसंवाद साधावा. मग शाळेचे भागधारक विद्यार्थी, पालक, शिक्षक, शालेय कर्मचारी, मुख्याध्यापक, परिसरातील नागरिक हे सर्व या ठिकाणी येतात. त्यामध्ये मूल्यांकन करताना सुधारणा घडून येण्यासाठी अर्थपूर्ण व सकारात्मक अभिप्राय द्यावेत. निष्कर्षांबाबत माहिती देताना ते अशा पद्धतीने सांगितले जावे की ज्यामुळे सक्षमता यावी व योजना पद्धतीबद्दल माहिती मिळावी. व काय करू नये तर मूल्यांकन प्रणाली ही तपासणी असू नये, ती शिक्षा आहे असे शालेय घटकांना वाटू नये. मूल्यांकन प्रणालीचा निष्कर्ष इतर शाळांच्या मानकांबरोबर तुलना करू नये. म्हणजे प्रशासनाने, प्रशासकीय कर्म अधिकाऱ्यांनी दोन शाळांची तुलना करू नये व शाळांना मार्गदर्शन करताना नकारात्मक शब्द टाळावे. यामध्ये एखाद्या शाळेमध्ये एखादी बाब आढळून आली नाही तर तेही नाही असा उल्लेख करायचा नाही. त्या ठिकाणी ती शाळा ही बाब करू शकते, शाळेमध्ये बागकाम होऊ शकते, अशा प्रकारे सकारात्मक बाबींचाच उल्लेख आला पाहिजे. व शाळेच्या कार्यप्रणालीमध्ये सुधारणा घडून येण्यासाठी अर्थपूर्ण व सकारात्मक अभिप्राय हे पालकांनी जी त्रयस्थ संस्था मूल्यांकन करणार आहे त्याचप्रमाणे पर्यवेक्षीय यंत्रणा यांनी करणे अपेक्षित आहे. मग त्यामध्ये शाळेची कोणतीही निगेटिव्ह बाब दिसणार नाही. निगेटिव्ह जी गोष्ट आहे, नकारात्मक जी गोष्ट आहे ती सकारात्मक कशी होईल याकडे सर्व शाळा भागधारकांनी लक्ष देणे गरजेचे आहे असे या स्कॉप प्रणालीमध्ये आवर्जून सांगितलेले आहे. त्यानंतर.
शालेय गुणवत्ता मूल्यांकन प्रणालीचा उद्देश, त्यामध्ये समान गुणवत्ता मूल्यांकन आराखड्यातील तरतूद. शाळा मूल्यांकन प्रणाली का केली, तर त्याचा उद्देश असा आहे, शाळा मूल्यांकन प्रणालीमुळे शाळांमध्ये सुसंवाद निर्माण होतो. क्षेत्र, उपक्षेत्र व मानके असल्यामुळे मूल्यांकन करणारे हे प्रत्येक वेळी वेगवेगळ्या गटांचे असूनही प्रत्येक वेळी वेगवेगळ्या विभागातही सातत्यपूर्ण निर्णय देऊ शकतात. क्षेत्रे, उपक्षेत्रे व मानकांचे निष्कर्ष प्रकाशित असल्यामुळे शाळा मूल्यांकन प्रणालीची पारदर्शकता आणि योग्य प्रक्रिया सर्व भागधारक इच्छुक नागरिकांना सामावून घेऊ शकते. यामध्ये महत्त्वाची बाब अशी आहे की ही प्रणाली शाळा शाळांमध्ये तुलना करण्याची नसून शाळा शाळांमध्ये सुसंवाद निर्माण करणारी आहे. यामध्ये याचे निकष जे क्षेत्र आहेत, उपक्षेत्र आहेत आणि मानके आहेत हे लिखित असल्यामुळे कितीही वेळा त्याचे मूल्यांकन झाले तरी मूल्यांकनामध्ये पारदर्शकपणा व एकनिष्ठपणा आपल्याला दिसून येईल. त्यानंतर शालेय गुणवत्ता मूल्यांकन प्रणालीचा उद्देश, शाळेची बलस्थाने ओळखण्यासाठी शाळांना सक्षम करणे हा मुख्य उद्देश आहे. यामध्ये प्रणालीमध्ये आपल्या शाळेची बलस्थाने व दुर्बलता ओळखण्याची क्षमता शाळांमध्ये येते. विविध पातळीवरील, उदाहरणार्थ तालुका, जिल्हा व राज्य पातळीवरील एकत्रित निष्कर्षांचा वापर धोरण निश्चिती, नियोजन, सराव आणि अंमलबजावणी करण्यासाठी होऊ शकतो. मूल्यांकनाचे निष्कर्ष हे राष्ट्रीय व राज्य पातळीवरील स्तरांवरील समस्या शोधून त्यात स्थूल रूपाने बदल करून शाळांना धोरणात्मक व समर्थन देऊन सहाय्य करावे. म्हणजे एकंदर शाळांना सक्षम करण्याचे मुख्य उद्देश यामध्ये आपल्याला दिसून येत आहे. आणि शाळांची धोरणे आखण्यास सक्षम बनवले. शालेय गुणवत्ता मूल्यांकनातून प्राप्त निष्कर्षाचे आत आत्मचिंतन शाळा व शाळेतील कर्मचारी यांनी करायचे आहे. त्यामध्ये हे करताना खालील निष्कर्ष समोर ठेवायचे आहे. भविष्यातील नियोजन व उद्दिष्ट ठरविणे, शाळांना सांघिक कार्य व पालकांबरोबर भागीदारी करण्यास सुदृढ करणे, शाळेच्या सुधारणांसाठी योजना तयार करणे. मग यामध्ये या प्रणालीचा अहवाल. तर निष्कर्षावर आधारित सुधारणेची उद्दिष्टे शाळेने ठरवावी व त्यानुसार विकास योजना आखावी. याचा वापर प्रत्येक शाळेने वार्षिक अंदाजपत्रक तयार करण्यासाठी वापरावा. असमाधानकारक परिस्थिती सुधारण्यासाठी ती ओळखावी व विचारपूर्वक त्यांचा प्राधान्यक्रम ठरवावा. मूल्यांकनाचे निष्कर्ष व माहिती प्रत्येक क्षेत्र व मानके याबाबत असल्यामुळे शाळेला उद्दिष्ट मिळते. परिणामस्वरूप शाळा सहकार्याची भावना जोपासून स्वयंमूल्यांकनाचा दर्जा, शिक्षणाप्रती जागृती व अध्ययन समुदाय निर्माण करण्यास सक्षम होतील. यामध्ये जी उद्दिष्ट आपण ठेवलेली आहे, जी मानके शासनाने दिलेली आहेत, ते मानकांचा अभ्यास करताना आपल्या शाळेच्या कमतरता व पॉझिटिव्ह बाबी ही आपल्या मुख्याध्यापकांच्या, शिक्षकांच्या व शालेय कर्मचाऱ्यांच्या लक्षात येतील व त्यानुसार आपल्या असमाधानकारक बाबी कोणत्या आहेत याचा शाळा प्राधान्याने विचार करेल व कोणत्या बाबी आधी सोडवायच्या याचा प्राधान्यक्रम ठरवेल, त्याचे उद्दिष्ट तयार करेल. सर्वच बाबी एकाच वेळी पूर्ण होऊ शकत नाहीत, त्यामुळे ठराविक ज्या गा महत्त्वाच्या प्राधान्यक्रमाने महत्त्वाच्या बाबी आहेत त्यामध्ये काम केलं जाईल, त्याला उद्दिष्ट दिलं जाईल आणि त्या उद्दिष्टानुसार शाळा इतर पालकांकडून, प्रशासनाकडून व समाजाकडून सहकार्याची भावना जोपासून त्यांच्यामध्ये आंतरक्रिया जागृत करून आपला दर्जा व शालेय भौतिक सुविधा सुधारण्याकडे लक्ष जाईल. यानंतर कार्यप्रणालीची मार्गदर्शक तत्त्वे. तर ही कार्यप्रणाली प्रथमतः शाळा स्वयंमूल्यांकन करेल. त्यामध्ये मुख्याध्यापक, शिक्षक व शालेय कर्मचारी आपल्या शाळेतील बाबींचे स्वयंमूल्यांकन ऑनलाईन पोर्टलवर करेल. त्यानंतर बाह्य मूल्यांकन, हे बाह्य मूल्यांकन हे पालकांकडून तसेच शाळेच्या सहभागी जे घटक आहेत त्यामध्ये प्रशासन असेल यांच्याकडून केलं जाईल. त्याप्रमाणे ज्या बाह्य संस्था आहेत त्यांच्याकडूनही शाळेचं बाह्य मूल्यांकन केलं जाईल आणि त्यानंतर अशा स्वयंमूल्यमा मूल्यांकन आणि बाह्य मूल्यांकन यांचे शालेय पातळीवरील गुणवत्ता मूल्यांकन अभिप्रायाचे एकत्रीकरण केले जाईल.
स्वयंमूल्यांकन करताना त्या समितीमध्ये कमीत कमी तीन व जास्तीत जास्त पाच सदस्य असावेत. विविध वयोगटाचे स्त्री पुरुष असावेत, एस एम सीचे सदस्य असावेत. त्याचप्रमाणे प्रशासन व अकाउंट्स प्रतिनिधीसुद्धा आपल्याला त्यामध्ये घ्यायचे आहेत. यानंतर शाळेचे मू मूल्यांकन, स्वयंमूल्यांकन व बाह्य मूल्यांकन झाल्यानंतर आपल्याला शाळेंची वर्गवारी चार स्तरांमध्ये करावयाची आहे. यामध्ये स्तर एक आहे, त्याला प्रारंभिक स्तर म्हणतो. त्यामध्ये शालेय यंत्रणा प्राथमिक अवस्थेत आहे असे आपल्याला दिसून येते. जर आपली शाळा स्तर दोनमध्ये आली तर प्रगतशील शाळा या गटामध्ये मोडते. यामध्ये शालेय यंत्रणा सुरुवातीपासूनच्या रचनात्मक कार्यांमध्ये आहे, कार्य सामान्यतः सुधारात्मक असतात. स्तर तीनमध्ये जर शाळा असेल तर तिला आपण प्रगत म्हणूया आणि त्यामध्ये शाळेतील आचरण व सुधारणा या नैसर्गिक आहेत असे आपणाला दिसून येईल. त्यानंतर स्तर चारमध्ये जी शाळा जाईल तिला प्रवीण असे नामांकन दिलेले आहे. शालेय यंत्रणा, प्रशासन आणि नेतृत्व, उत्तरदायित्व, जबाबदारी व स्वमूल्यांकन आणि सुधारणा नियोजन प्रदर्शित करते. अशा प्रकारचे हे चार स्तर आपल्याला कामगिरीनुसार प्रत्येक शाळेचे पाहावयास मिळतील. प्रारंभिक स्तरामध्ये जी शाळा आहे ती प्रगतशील शाळेकडे जाण्यासाठी वाटचाल करेल. प्रगतशील शाळा ही स्तर तीन प्रगतकडे जाण्यासाठी वाटचाल करेल व स्तर तीनमधील प्रगत शाळा ही प्रवीण शाळेकडे जाण्यासाठी वाटचाल करेल व जी शाळा प्रवीण या स्तरामध्ये आहे ती आपले सातत्य अधिकाधिक टिकवून ठेवेल व त्यासाठी विशेष प्रयत्न शाळा व शाळा प्रशासनाकडून केले जातील. वेगवेगळ्या सुधारणांमध्ये शाळा सक्रिय सहभाग घेईल. त्याचप्रमाणे स्तर चार मधील शाळा, प्रवीणमधील शाळा ही विद्या अमृत पोर्टलवर आपले व्हिडिओ अपलोड करेल. त्यानंतर कामगिरीचे गुणांकन करण्यासाठी जे सहा क्षेत्र आहे त्यामध्ये पहिलं क्षेत्र आहे अभ्यासक्रम, अध्यापनशास्त्र आणि मूल्यांकन. त्यानंतर दुसरं क्षेत्र आहे पायाभूत सुविधा. तिसरे आहे मानव संसाधन आणि शालेय नेतृत्व. चौथं क्षेत्र आहे समावेशित पद्धती आणि लिंग समभाव. पाचवे क्षेत्र आहे व्यवस्थापन, संनियंत्रण आणि प्रशासन. आणि सहावं क्षेत्र आहे लाभार्थ्यांचे समाधान. या ठिकाणी लाभार्थी म्हणजे विद्यार्थी हे आपल्याला माहीतच आहे.
स्तरनिहाय गुणांकन करताना प्रत्येक मानांकनाअंतर्गत स्तर चार हा सर्वोत्तम कार्याचे द्योतक आहे आणि त्याला चार गुणांचा भार दिलेला आहे. आतापर्यंत आपण शाळा सिद्धीमध्ये एक, दोन, तीन अशा गुणांचा भार होता, परंतु स्कॉप या पोर्टलमध्ये चार गुणांचा भार आहे. चार गुण मिळवण्यासाठी इतर तीन स्तरांवरील आपले सर्व निकष पूर्ण असले पाहिजे. त्यावेळी त्या शाळेला संबंधित स्तरामध्ये चार गुण घेता येतील व शाळेचे अवलंबित असलेली कार्यप्रणालीची दिशा ही सर्वोत्कृष्ट व्यवस्थापन दर्शवणारी असली पाहिजे. आणि स्तर चार मधील जे गुण आपण घेतले त्या स्तराचे माहिती आपण भारत सरकारच्या विद्या अमृत पोर्टलवरील व्हिडिओ दस्तऐवजीकरणाद्वारे पुष्टी करणे अपेक्षित आहे. आपण जर स्तर चार मधील गुण घेत असू तर त्याचे जे पुरावे आहेत ते आपणास विद्या अमृत पोर्टल हे भारत सरकारमार्फत सुरू केलेले आहे त्या ठिकाणी निश्चित करणे व त्याचे दस्तऐवजीकरण करणे, त्याचे पुरावे, व्हिडिओ, कागदपत्रे त्या ठिकाणी अपलोड करणे अपेक्षित आहे. जर आपण स्तर एकमध्ये असू आणि तर आपण स्तर दोनकडे जाण्यासाठी काम करायचं आहे. स्तर दोनमधील शाळांनी स्तर तीनकडे जाण्यासाठी काम करायचं आहे आणि तीनमधील शाळांनी या सर्वोत्तम ह्या चार निकषापर्यंत पोचण्याचं व चार गुण मिळवण्यासाठी प्रयत्नशील राहायचं आहे. आणि त्यामध्ये सातत्याने हे कार्य सुरू असल्यामुळे शा शाळांमध्ये सातत्याने वाढ होणार आहे, गुणवत्तेमध्ये वाढ होणार आहे. प्रारंभिक शाळा प्रगतशील शाळेकडे वाटचाल करेल, प्रगतशील शाळा प्रगत शाळेकडे वाटचाल करेल व प्रगत शाळा ही प्रवीण होण्याकडे वाटचाल करेल. आता आपण आत्ताच आपण स्कॉपचे क्षेत्र अभ्यासले, सहा क्षेत्र आहे. त्यामध्ये पहिल्या क्षेत्रामध्ये अभ्यासक्रम, अध्यापनशास्त्र आणि मूल्यांकन यामध्ये बारा उपक्षेत्र असून चव्वेचाळीस मानके आहेत. पायाभूत सुविधेला बारा उपक्षेत्रे असून तीस मानके आहेत. मानव संसाधन आणि शालेय नेतृत्व पाच उपक्षेत्र देऊन त्याला बारा मानके दिलेली आहेत. समावेशित पद्धती आणि लिंग समभाव अकरा उपक्षेत्रे असून चौदा मानके आहेत. व्यवस्थापन, संनियंत्रण आणि प्रशासन त्याला बारा उपक्षेत्रे असून सतरा मानके दिलेली आहेत. आणि सर्वात शेवटी लाभार्थ्यांचे समाधान, शाळेतून ज्या बाबी मिळतात त्याचं विद्यार्थी किती समाधानी आहे त्याला सात उपक्षेत्रे असून अकरा मानके आहेत. असे आपल्याला दिसून येतील की एकूण सहा क्षेत्र, एकोणसाठ उपक्षेत्र व एकशे अठ्ठावीस मानके हे आपल्याला स्कॉपचे गुणांकन अथवा मूल्यांकन करताना आपणाला पाहावयाचे आहे. यामध्ये आपल्याला पाहावयास मिळते क्षेत्रांतर्गत उपक्षेत्र, उपक्षेत्रांतर्गत पारदर्शक आणि ठाम जी मानके आहेत त्यामुळे शाळेचे गुणांकन करताना कितीही व्यक्तींनी गुणांकन केले, त्रयस्थ व्यक्तीने केले तर त्या ठिकाणी पारदर्शकपणा आपल्याला दिसून येणार आहे. आपण अशी उदाहरणे पाहू शकतो की शालेय संस्थात्मक सहाध्यायी अध्ययन पद्धतीचा अवलंब केला जातो. हे जे मानक आहे त्या ठिकाणी जर सहाध्यायी अध्ययन पद्धतीचा अवलंब केला असेल तरच त्याला ते गुण मिळतील अथवा मिळणार नाही. म्हणजे अशा प्रकारे एकदम पारदर्शक, ठाम व एकच निष्कर्ष असणारी मानके या स्कॉप क्षेत्रामध्ये देण्यात आलेली आहेत. अशी एकशे अठ्ठावीस मानके टोटल शाळांना मूल्यांकन करायचे आहेत. स्वयंमूल्यमापनामध्ये आपण पाहिलं होतं तीन ते पाच किंवा विषम अंकी संख्या असणारे सदस्य आपणास त्या ठिकाणी समितीमध्ये घ्यायचे आहेत व त्यांच्यामार्फत स्वयंमूल्यांकन करायचे आहे. त्यानंतर बाह्य मूल्यांकन हे बाह्य संस्थेकडून करायचे आहे. मग यामध्ये एकूण आपलं मूल्यांकन झाल्यानंतर जे आपले गुण मिळतात, अशा प्रकारे एकशे अठ्ठावीस मानकांमधून आपणाला जास्तीत जास्त पाचशे बारा गुणांचं हे मूल्यांकन होणार आहे. यामध्ये सर्वात शेवटी त्याची टक्केवारी काढली, एक्क्याण्णव ते शंभर टक्केपर्यंत असेल तर आपली शाळा ए प्लसमध्ये येईल, एक्क्याऐंशी ते नव्वद टक्केमध्ये असेल तर ए श्रेणीमध्ये येईल, एकाहत्तर ते ऐंशी टक्केमध्ये आपण प्राप्त केले असतील तर बी प्लस या श्रेणीमध्ये आपली शाळा असेल, एकसष्ट ते सत्तर यामध्ये आपले गुणांकन असेल तर बी श्रेणी मिळेल व एक्कावन्न ते साठ गुण प्राप्त केले तर सी प्लस ही श्रेणी आपल्या शाळेला मिळेल. त्याप्रमाणे पन्नासपेक्षा जर कमी गुण मिळाल्या गुणांकन मिळाले असेल तर सी श्रेणी मिळेल व या ठिकाणी सी शे श्रेणी प्राप्त शाळांना अधिकाधिक काम करण्याची गरज आहे. अधिक उद्दिष्ट ठेवून प्रत्येक उद्दिष्टावर योग्य काम करण्याची त्यांना आवश्यकता आहे. त्याचप्रमाणे हे गुणांकन करताना हे एकशे अठ्ठावीस जी मानके आहेत हे भारतातील प्रत्येक राज्यामध्ये लागू असतील असे नाही. काही ठिकाणी स्थानिक बाबी लक्षात घेता काही मानके शाळेला लागू होत नसतील तर त्या ठिकाणी स्थानिक प्रशासन त्यांचं काही मानके कमी किंवा अधिक करू शकतात. प्रत्येक मानकांमध्ये या ठिकाणी विविध सुधारणा व त्यामध्ये बदल करण्याचा अधिकार नियम क्रमांक आठ पॉईंट एकने प्रशासनाला दिलेला आहे. त्याचप्रमाणे प्राथमिक शाळेसाठी काही मानके आहेत जी माध्यमिक शाळेसाठी लागू नाहीत व माध्यमिक शाळेसाठी असणारी मानके हे प्राथमिक शाळेसाठी लागू नाहीत. त्या संदर्भात शासन त्या प्रणालीमध्ये वेळोवेळी सुधारणा करणार आहे व त्यानुसार ही अतिशय पारदर्शक व सर्वव्यापी मूल्यांकन प्रणाली आपल्या शाळेचे मूल्यांकन करणार आहे. आपण पाहिलं होतं की सर्व क्षेत्र सर्व स्तरासाठी लागू नाहीत. त्याचप्रमाणे क्षेत्रनिहाय गुणांकन वेगवेगळे असेल आणि ही चार स्तरांची रचना असून एका मानकास जास्तीत जास्त चार गुण आहेत. याचे भारांश आपण पाहिलेला आहे व स्थळनिहाय मानके काही ठिकाणी बदलली जातील याचाही आपण अभ्यास केला आहे. यानंतर आपल्या समजा आपण उपक्षेत्र घेतलं वसतिगृहे आणि एखाद्या शाळेला वसतिगृहे नसतील तर त्या शाळेला त्या निकषांमधून वगळले जाईल, त्या मानकांमधून वगळले जाईल. पूर्वी एखाद्या शाळेला जर निकष लागू होत नव नव्हता तर त्या शाळेचे मूल्यांकन केले जात नव्हते, परंतु आता तशा प्रकारची अडचण या ठिकाणी येणार नाही. क्षेत्र समावेशित पद्धती आणि लिंगभाव यामध्ये वाहतूक सुविधा हे जे उपक्षेत्र आहे, जर एखाद्या शाळेमध्ये वाहतूक सुविधा नसेल आणि त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला प्रश्न पडतो की आता मूल्यांकन कसं करायचे, तर त्या बाबतीमध्ये ती मानके बंद करण्याचा किंवा त्या शाळेच्या बाबतीत ती मानके लागू न करण्याचा निर्णय संबंधित प्रशासन त्या ठिकाणी घेणार आहे. यामधूनच आपल्याला दिसून येईल की शाळेच्या मूल्यांकनामध्ये अतिशय स्पष्टपणा व निकषांनुसार शाळेचे योग्य बाबींचे मूल्यांकन या ठिकाणी होत असल्याचे आपल्याला दिसून येईल. या स्कॉप संदर्भात शासनाने वेळोवेळी जे शासन निर्णय जाहीर केले आहेत त्यामध्ये पंधरा मार्च दोन हजार चोवीस चे दोन शासन निर्णय आपण पाहू शकतो.
त्यामध्ये स्कॉप संदर्भात अंमलबजावणी दिलेली आहे. त्यामध्येच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार या मूल्यांकन प्रणालीची वैशिष्ट्ये, अंमलबजावणी आपल्याला सांगण्यात आलेली आहे. परिच्छेद क्रमांक आठ पॉईंट पाच डी यामध्ये दिलेल्या बाबी आपणाला सविस्तर त्या ठिकाणी वाचवयास मिळतात. त्याचप्रमाणे सार्थक टास्क क्रमांक दोनशे पंधरा यानुसार कसे कार्य करायचे हे सुद्धा आपणाला या ठिकाणी पाहावयास मिळते. त्याचप्रमाणे परिच्छेद क्रमांक आठ पॉईंट पाच सी यामधील बाबीसुद्धा आपणाला संदर्भित शासन निर्णयांमध्ये पाहावयास मिळते. आपण अभ्यासलेच आहे की एन सी आर टीच्या गाईडलाईनमध्ये आपल्या महाराष्ट्र शासनाची राज्य शाळा मानक प्राधिकरण एस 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 ए या संस्थेमार्फत या मूल्यांकनाची अंमलबजावणी होत आहे व त्या संदर्भात सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या मूल्यांकनामध्ये सातत्याने ज्या योग्य बाबी आहेत त्या समाविष्ट केल्या जातील व ज्या बाबी अयोग्य आहेत, ज्यांच्या मूल्यांकनातून अस्पष्टता जाणवते, अशा बाबींमध्ये सुधारणा करण्याला वाव आहे व त्यानुसार शाळा व आपल्या राज्य पातळीवर, जिल्हा पातळीवर व राष्ट्रीय पातळीवर शाळांची जी मूल्यांकनाची पद्धत आहे ती सर्वच शाळांची, त्यामध्ये कोणत्याही बोर्डाची शाळा असेल, खाजगी असेल, सरकारी असेल, सर्वांसाठी एकच निकष असतील. धन्यवाद. यापुढील माहिती अशीच ऐकण्यासाठी व पुढील नवीन संकल्पना आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढील माहितीसह.